नमस्कार मित्रांनो, आज आलो आहे kandivaliला, समतानगरला, kandivaliचा echchapurti Ganpati आगमन सोहळ्यासाठी. आणि आपला आतिश भेटला कुर्ल्याला, तिथं आता आम्ही करतोय प्रवास. चला कुठे आहेत?
ठीक आहे.
आणि अशा तऱ्हेने आपण समतानगरला पोचलोय. निले दादा आहे तिकडे, पंकज दादा आणि तिकडे संकेत दादा.
संकेत दादा बसलेला आहे.
यांच्याकडे टी शर्ट वाटायचा कॉन्ट्रॅक्ट आहे. टी शर्ट आम्ही घातले दादा आणि <laughs> आता जातोय. चला. आणि आहे हे महानगरपालिकेचं उद्यान आणि इथे आतमध्ये सेट लागला आहे, सेट. आणि सेट कसला आहे तर महाकुंभ काशी विश्वनाथ त्याची सेटची तयारी चालू आहे. डिटेलमध्ये आपण नंतर येऊ, पण दादानी इकडे रांगोळी काढली ती पहिली. नंतर इकडे केडी बीट्स, म्युझिकल बीट्स, त्याच्यानंतर ह्या वर्षी शं महाकुंभाचा महाकुंभाची पर्वणी इच्छा पूर्ती चरणी सोमनाथ मल्लिकार्जुन एक दोन तीन चार पाच सहा सात किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा आठ दहा अकरा बारा तेरा चौदा. आजची यावर्षीची कन्सेप्ट महाकाळ. तर दादा आणि इकडे सुनील सर आहे, सुनील सर, आणि इकडे सुनील सरांची सर्व टीम आहे आणि यश वगैरे आपले नेहमीचे आहेत, भाऊजी वगैरे जय सदगुरु. आणि ही जी रांगोळीची कन्सेप्ट आहे ती बारा ज्योतिर्लिंग कन्सेप्ट आहे आणि प्रत्येक ज्योतिर्लिंगाचं नाव इथे टाकून दिलेलं आहे. त्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये फोटोमध्ये बसणार नाही, तर बघूया, तरी पण आपण एक ड्रोन शॉट घ्यायचा प्रयत्न करू. <laughs> इकडे आपले मुंबई आय टीचे सुनील सर आहेत, तर ते आपल्याला रांगोळीबद्दल सांगतील बाबा काय कन्सेप्ट आहे त्यांची ती.
नमस्कार, आज आपण इथे kandivali इथे समतानगर इथे आलेलो आहे आणि kandivaliचा echchapurti Ganpati माघी गणेशोत्सव जो साजरा करतात आपले आपलेच शेखर भाऊ म्हणजे शेखर शेरे साहेब यांच्या समाजसेवक शेखर साहेब साहेब यांच्या माध्यमातून आपण इथे महाकालाचं दर्शन घ्यावं म्हणून इथे एक काशी विश्वेश्वराचं मंदिराची इथे आपण एक प्रतिकृती निर्माण केलेली आहे, जेणेकरून ज्या लोकांना यावेळी महाकुंभासाठी जाता आलं नाही त्यांनासुद्धा आपल्या महाकुंभाचं दर्शन व्हावं म्हणून त्या प्रकारचा इथे देखावा निर्माण केलेला आहे. आणि त्याच संदर्भामध्ये श्री संस्कार श्री रंगावली संस्कार जोपासना ग्रुपच्या माध्यमातून महाकालाचे बारा अवतार म्हणजे बारा ज्योतिर्लिंगाचे नाव नावाची आपण इथे नाव आणि शिवमुद्रा आपण इथे टाकलेली आहे. तर बघण्याचा सर्वांनी आनंद घ्यावा आणि खरोखर सुंदर देखावा आहे. ज्यांना काशीला जाता आलं नाही तर त्यांनी एकदा समतानगर echchapurti माघी गणेशोत्सवासाठी जरूर या. धन्यवाद.
मग ते फोटो कसा काढायचा एका कॅमेऱ्यामध्ये? वन टेकमध्ये फोटो कसा निघणार?
आपल्याला एकच गोष्ट बघायची नाही, आपल्याला बारा ज्योतिर्लिंग बघायचे तर बारा ठिकाणीवर आपल्याला जावं लागेल.
धन्यवाद.
हा, महाकालाचं दर्शन एवढं सोपं नाही आहे, तर घेण्यासाठी इथेच यावं लागेल.
चित्रशाळेत ना ह्यांची मूर्ती बाहेर नाही येते. तर आता मिरवणूक आहे ना,
मेन.
भोलेनाथांना डायरेक्ट त्या टॉपवर बसवणार आहेत. तर हा मुकुट आता क्रेनने उचलतात आणि हे सगळे जे घाट आहेत ते सगळे घाट दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे इथे तुम्हाला आल्याच्या नंतर सगळे घाट दिसतील, तसेच काशी विश्वनाथाचं दर्शन सुद्धा होईल. आणि अशा तऱ्हेने आपलं रांगोळी काढायचं काम चालू झालं. आणि आपला बाप्पा आहे या वर्षीचा, तो हा आपला बाप्पाचं आगमन झालंय आणि आता थोड्याच वेळात मिरवणूक चालू होईल. आणि इकडे आपण रांगोळी काढायला सुरुवात केली. तऱ्हेने आपली ती रांगोळी काढून झाले गणपतीच्या गणपती बाप्पाच्या समोर. तिकडे आता इकडे आपण शंकर देवाची प्रतिमा काढल्यात इथे.
आवाज टाकू काय? हा, नमो पार्वती पते हर हर महादेव. पायघडीची मजा कोण घेत असेल तिकडे. भाई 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 इकडे गाडी, भाई गाडी, भाई फुल मजा. काय भाऊजी, कसं वाटतंय? सावकाश सावकाश. काय फक्त डिझाईन काढ घे मग त्या यशला बोल दोन मिनिटं ते. अभी याची इसको फेमस बनने का आपण को. शाबास. सॉरी.
सावकाश सावकाश सावकाश, काय घाई नाही. पुढे अजून. हा बारीक घे, छोटा घे. हा बरोबर आहे, छोटा घेतलास तरी चालेल. हा राहा. आणि ताई आल्या आल्या कामाला लागले. चले घे घे घे, पटापट घ्या, पटापट घ्या. चला बाप्पा आला. चला रे, गण कुणाकडे आहे, गण कुणाकडे आहे? सावकाश सावकाश. एक मोठी रांगोळी घेतली. हा ए सरळ मार ते वरती वरती. अरे इथे शेंड्याला. अशा तऱ्हेने अशा तऱ्हेने आपली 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 शेवटची रांगोळी झालेली आहे आणि आता इथे नाचतील. त्याच्यानंतर पुढचा इकडे केडी बेट जोरात आहेत आणि इकडे कलर आवरावर चालू आहे.